नमस्कार मंडळी, ShreeSwamiSamarth. मित्रांनो, रोज झोपण्याआधी देवाचं नाव घेतलं तर आयुष्यात काय बदल घडतात हे सांगितलं तर तुम्ही थक्क व्हाल. हो, अगदी थक्क. आपण दिवसभर कितीही ताणात असलो, कितीही चिंता, धावपळ, गोंधळ झाला तरी रात्री अंथरुणावर पडल्यावर एक गोष्ट मात्र कायम असते, शांतता. शरीर थकलेलं असतं, मन गोंधळलेलं असतं आणि नेमका हाच क्षण सर्वात पवित्र असतो. आणि जर त्या क्षणी तुमच्या ओठावर देवाचं नाव असतं तर मित्रांनो, समजा तुमचं आयुष्य शांतपणे बदलायला सुरुवात झालेली आहे. झोपण्याआधी देवाचं नाव का घ्यायचं? कारण झोपण्याआधी फक्त काही मिनिटे आपलं अवचेतन मन सर्वात खुलं असतं. या अगदी छोट्या विंडोमध्ये घेतलेलं देवाचं नाव थेट मनाच्या मुळात कोरलं जातं. विज्ञान काय सांगतं? राम राम, ओम नमः शिवाय, जय साईराम हे नाव जसं जिभेवर येतं तसं मेंदूची फ्रिक्वेन्सी थेट अल्फा थेटा अवस्थेत जाते. हीच फ्रिक्वेन्सी ध्यानाच्या वेळी असते. याच अवस्थेत मेंदू शांत होतो, नकारात्मक विचार कमी होतात, हृदयगती स्थिर होते, रक्तदाब संतुलित राहतो, शरीर स्वतःला हील करायला सुरुवात करतं. देवाचं नाव म्हणजे ऊर्जा, स्पंदन, कंपन. ही ऊर्जा तुम्हाला झाकते कवचासारखी. जिथे देवाचं Namasmaran तिथे वाईट शक्ती जवळ येत नाही, दारिद्र्य टिकत नाही, मनात विश्वास जन्म घेतो, परिस्थिती सौम्य होते, संकटं टाळली जातात, उपाय स्वतःहून सापडतात. हे चमत्कार नाहीत, हे नामाचे परिणाम आहेत. वेगवेगळ्या देवाचं नाम का घ्यायचं? संकटातून संरक्षण, हनुमानाचं नाम. धनलाभ, लक्ष्मीचं नाम. आरोग्य, दत्तगुरूचं नाम. मनशांती, साई नाम. आध्यात्मिक उन्नती, शिवनाम. ज्याच्यावर मन थांबतं त्याचं नाम जपा. झोपण्याआधी दोन मिनिटाची दिव्य प्रक्रिया. एक, हातपाय धुवा. दोन, दोन मिनिट शांत बसा. तीन, मनातील सगळा गोंधळ देवाला अर्पण करा. चार, हळू आवाजात राम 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 किंवा ओम नमः शिवाय म्हणा. पाच, देवाजवळ जात असल्याची कल्पना करा. सहा, झोप लागेल पण आत्मा जागृत होईल. अंगाई गीतासारखं Namasmaran. लहानपणी आई अंगाई गीत गाई, आज देवाचं नाव तुमचं अंगाई गीत होऊ द्या.
रोज झोपण्याआधी काहीच नको. मोबाईल दूर ठेवा, काळजी दूर ठेवा आणि फक्त देवाचं नाव घ्या. जो झोपताना देवाचं नाव घेतो त्याचं रक्षण स्वतः देव करतो. ही गोष्ट विनाकारण पसरलेली नाही. असं असंख्य भक्त सांगतात. रामनाम घेतलं की सगळं हलकं वाटतं. साईनाम घेतलं की झोप गोड लागते. OmNamahShivay म्हटलं की मन थंड होतं. हे योगायोग नाहीत, ही देवाच्या स्पंदनाची शक्ती आहे. शेवटी एकच गोष्ट, देवाचं नाम एका दिवशी परिणाम दाखवत नाही, परंतु जेव्हा परिणाम दाखवतो तेव्हा तुमच्या आयुष्यात बदल इतका खोल होतो की तुम्ही स्वतः म्हणाल, हे Namasmaran माझ्या आयुष्याचं सर्वात मोठं परिवर्तन ठरलं. धन्यवाद मित्रांनो. ही माहिती कशी वाटली ते नक्की कळवा.